नमस्कार, मी kiran Thakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करते. आपल्या सर्वांचं आपल्या swami realization चॅनलवर स्वागत आहे. 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. गुरु म्हणजे आपण ज्यांना मानतो, आपले सर्वात पहिले गुरु आपले आई बाबा. आणि आपली लगातार इच्छा असतं की मी जे मागावं ते माझ्या गुरूंनी मला दिलंच पाहिजे आणि ते मला मिळालंच पाहिजे. मग या गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरूंना प्रार्थना कशी करायची है ना. जसे महाराज झाले, श्री swami samarth महाराज आहेत, मग महाराजांना आपली इच्छा कशी सांगावी? तसं तर तुमच्या कर्मानुसार, तुमच्या वाणीनुसार ईश्वर आपल्या सोबत असतो. ईश्वराला कसलीच अपेक्षा नसते की तुम्ही parayan करा, तुम्ही हे करा. हे आपले अध्यात्म आहे, आपली श्रद्धा आहे, म्हणून आपण सगळ्या काही सेवा करत असतो. मग आता खूप जण मला विचारतात की ताई असं काय करावं की गुरूंना असं काय अर्पण करावं की मला फळ मिळेल. सगळ्यात आधी आपण आपली कोणती सेवा द्यायला पाहिजे की मी कधीही कोणाबद्दल वाईट बोलणार नाही. सेकंड, मी कोणालाही मदत करणार. थर्ड, की माझ्या मनात कधीही कोणाबद्दल द्वेष येणार नाही. ही सगळ्यात मोठी सेवा असते. पण तरी खूप जण विचारतात की ताई मनासारखं घर पाहिजे, मनासारखा वर पाहिजे, मनासारखं संतान प्राप्ती पाहिजे, या माझ्या संसारामध्ये मला सुख समृद्धी वैभव पाहिजे, मग मी काय करायला पाहिजे? आणि या गुरुपौर्णिमेला अशी कोणती एक साधी सेवा आहे की ती सेवा आणि ते फळ तुम्ही अर्पण केल्यामुळे तुम्हाला फळ मिळेल. म्हणून तर म्हणते ना, आपण मानव आहे, आपल्या इच्छा इतक्या असतात, एक मिळालं की दुसरं पाहिजे, दुसरं मिळालं की तिसरं पाहिजे, पण ईश्वराच्या शब्दावरती कायम राहायचं. विश्वास खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही ज्या पण गुरूंना मानता, जसं साईबाबा म्हणा, गजानन महाराज म्हणा, श्री swami samarth महाराज म्हणा, तुम्ही त्यांना मानता, तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी मस्त आंघोळ करायचं. लेडीज जेंट्स कोणीही हा उपाय करू शकतो. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळामध्ये पाणी असलं पाहिजे. ओके, हिरवं नारळ सुद्धा मार्केटला मिळतं, जे आपण पाणी पितो हिरवंवालं ते पण चालेल. एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावरती 51 रुपये 11 रुपये तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे आणि काहीतरी गोड म्हणजे पिवळ्या कलरचा छोटासा प्रसाद, मिठाई काहीतरी ती विकत घ्या. ज्या पण गुरूंना मानता त्यांच्या मंदिरात जायचंय, तिथे जाऊन हे अर्पण करायचं आहे आणि ईश्वराला प्रार्थना करायची आहे की हे ईश्वरा, मी श्रीफळ देत आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे मला माझ्या जीवनात मिळू दे. म्हणून तर आपण बघितलं ना, कोणाला आपण फळं जेव्हा दान करतो तर असं म्हणतात की तुम्हालाही तुमचं फळ मिळतं. अपेक्षेचं फळ खूप गोड आहे, खूप जण म्हणतात ना, पण ते कधी मिळेल? मग या गुरुपौर्णिमेला या असं तुम्ही एखाद्या दिवशी गुरुवारी पण हा उपाय करू शकता. पौर्णिमा कोणती पण असो, जर उद्या नाही करणं झालं गुरुपौर्णिमेला तर तुम्ही नंतर कधी पण हा उपाय करू शकता. नारळ घ्यायचं, दक्षिणा आणि पेढे, जो प्रसाद तुम्ही नेलेला आहे तो तिथे ठेवायचा आहे तुम्हाला. आणि ईश्वराला जी पण प्रार्थना असेल, माझं घर होऊ दे, काही पण जे काही इच्छा असेल ती सांगायची आणि ते फळ तिथे ठेवायचं.
त्यानंतर तुम्ही ज्या ईश्वराला मानता त्याचं स्मरण करा. हा उपाय करा आणि बघा, मी नेहमी सांगत असते की मी कर्मांना खूप मानते. तुम्ही सेवा तर करा, सगळं करा, मी स्वतः पण करते, पण तुम्ही कर्मानुसार जेव्हा करता तर समोरच्याचा आशीर्वाद मिळतो. हेच तर खरी भक्ती आहे ना. कारण गुरु स्वतः येत नाही, वरून आपले ईश्वर येत नाही, पण कोणाच्या तरी माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्याच व्यक्तीला कधीही गुरु मानायचं, कोणीही असो. वाईट शिकवणारा पण हुशार बनून जातो, चांगला शिकवणारा पण हुशार आपल्याला बनून जातो. म्हणून मी नेहमी सांगत असते की निस्वार्थी मनाने करा, parayan करा, जे करायचंय ते करा, फक्त ईश्वराला असं म्हणा, सगळं काही तुला माहिती आहे. श्री swami samarth.